इकडे नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारावरून महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. नाशिक लोकसभेची निवडणूक घड्याळ चिन्हावरच लढवली जाणार असल्याचं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केल्यानंतर महायुतीमध्ये अस्वस्थता वाढली आहे. काल रात्री उशिरा Shiv Sena शिंदे पक्षाचे खासदार Hemant Godse यांनी शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. नाशिकचं तिकीट घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा पवित्रा गोडसे समर्थकांनी घेतला होता. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर गोडसेंनी आश्वस्त असल्याचं म्हटलंय. भुजबळांच्या वक्तव्यानंतर गोडसेंचं तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा सुरू आहे.
2 दिवसापासून पुन्हा एकदा राष्ट्रवादी त्या जागेवरती दावा करते आणि म्हणून पुन्हा सर्वच शिवसैनिक त्या ठिकाणी अस्वस्थ झाल्यानंतर पुन्हा ती विचारणा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलो. साहेबांना सर्व परिस्थिती, नाशिक लोकसभा गेले 2 टर्म त्या ठिकाणी शिवसेनेचाच खासदार आहे. नाशिकच्या संदर्भामध्ये निश्चित सकारात्मकपणे आम्ही निर्णय घेऊ अशा प्रकारची ग्वाही त्यांनी दिली.